नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. मान्सून पूर्व आणि ठरलेल्या वेळेच्या आधीच आलेला मान्सून ह्या अशा एकूणच पावसानं प्रचंड मोठा धिंगाणा संपूर्ण महाराष्ट्रभर घातलेला आहे. महाराष्ट्राचा आपण यासाठी विचार करतो आहोत की तसं तर खरं भारतभरातच मान्सून आणि त्याचं सगळं सुरू झालेलं आहे, सक्रिय झालेलं आहे. महाराष्ट्राचं करायची दोन कारणं आहेत. एकतर जी विकास कामं महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली होती त्याच्यामध्ये विशेषतः आत्ता मेट्रोची गोष्ट आहे आणि मेट्रोच्या एका रेल्वे स्टेशनच्या दर्शनी भागात पाणी गेलं, एवढं फक्त कारण पुरून सामनाने ज्या घाणेरड्या भाषेमध्ये आपले मथळे केले, पत्रकारांनी बातम्या दिल्या की म्हणजे त्याच्यातून ह्यांची जी काही देवेंद्र फडणवीसच्या बाबतीमध्ये यांच्या बाबतीमध्ये ही जी सगळी असं म्हणजे पूर्वग्रह दूषित अशी दृष्टी आहे की ह्यांनी जर काही केलं तर त्याचं वाटोळच झालं पाहिजे. म्हणजे त्या मेट्रो तीनच्या प्रकल्पामध्ये फक्त रेल्वे स्टेशनच्या दर्शनी भागामध्ये एक ती भिंत कोसळल्यामुळे घाण पाणी आतमध्ये आलं, राडारोडा सगळा तिथे गोळा झाला. प्रत्यक्ष त्या ह्याच्या वाहतुकीमध्ये काही फरक पडलेला नाही आहे मेट्रोच्या, पण बातम्या अशा दिल्या गेल्या की सगळा प्रकल्प कसा पाण्यात झाला की लगेच पुन्हा अग्रलेख लिहायला आमचे हे तथाकथित लिब्रांडू संपादकसुद्धा मोकळे. विकास म्हणजे कशा पद्धतीची आलेली सूज आहे किंवा माज आहे आणि बाकी सगळे सगळी भाषा सुरू झाली. म्हणजे आत्ता ह्या पावसामुळे ज्या ज्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्याच्यामध्ये जेव्हा केव्हा हे सगळे प्रकल्प मंजूर करत असताना त्याच्यामध्ये अवैज्ञानिक जे काही आहे, अतांत्रिक जे असं काही जे आहे, भ्रष्टाचार जो आहे त्याच्यावरती टीका व्हायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल काही बोलायची गरज नाही. हे तर वारंवार सिद्ध झालेलं आहे की आम्ही ह्यापूर्वी पण व्हिडिओ केला होता की शहरामध्ये पाण्याचे जे प्रवाह आहेत ते रोखले जातात, अवरुद्ध केले जातात, त्याच्यामध्ये बाधा येते, अतिक्रमण केले जातात, ही सगळी बिल्डर लॉबी करते, हे बरोबर आहे. त्याच्या विरोधामध्ये जेव्हा हे डेव्हलपमेंट प्लान डी पी आराखडे ज्याला आपण म्हणतो, जेव्हा एखाद्या शहराचे केले जातात त्याच्यासाठी कोणाचे काय आक्षेप आहेत त्याच्यासाठी ते खुले करणे, मग लोकांनी सुचवणे, हे सगळं करून तो विकास आराखडा कशा पद्धतीने प्रत्यक्ष राबवला जातो ही सगळ्यांची जबाबदारी आहे. आत्ताचे सरकार असो, स-, सत्ताधारी असो, ह्याच्या आधीचे असो, सगळ्यांनी मिळून आतापर्यंत केलेलं हे पाप आहे. त्याच्यामुळं असं ज्या ज्या ठिकाणी बांधकामं पाण्यामध्ये जाणे, इमारती पाण्यामध्ये जाणे, एका वेळी जास्त पाऊस पडला हे ठीक आहे, पण पुढची जी गोष्ट आहे की बाबा जेव्हा जेव्हा ह्या सगळ्या बांधकामाच्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे तो उघड झाला पाहिजे. पण दुसरा जो मुद्दा मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे की आता विशेषतः मेट्रो तीनच्या बाबतीमध्ये जेव्हा ते पाण्या एक छोटासा भाग त्याचा पाण्यात त्याच्यामध्ये आल्याच्या नंतर लगेच यांनी बोंब केली की ते सगळं कसं बुडालं.
म्हणजे आता देशामध्ये मोदींच्या विरोधामध्ये आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसच्या विरोधामध्ये अशी एक लॉबी आहे की तिनं ठरवलेलंच आहे की तो त्यांना विरोधच करायचा आहे. कोणी जर उद्या म्हणलं की सूर्य पूर्वेला उगवतो, ते जर देवेंद्र फडणवीसनी म्हणलं असेल तर हे सिद्ध करायला बसतील की सूर्य पूर्वेला उगवतच कसा नाही, किंवा जो काही पूर्वेला उगवतो त्याला सूर्यच कसा म्हणत नाही, किंवा त्या सूर्याचा म्हणून जो प्रकाश आहे तो प्रकाशच कसा नाही, तो अंधारच कसा आहे. मोदी सरकारची अकरा वर्ष पूर्ण झाले म्हणून आम्ही परवा व्हिडिओ केला होता. तसंच झालं हे सुद्धा की ठरवून ठरवून अशी एक लॉबी काम करते आहे की जिनं जिला प्रत्येक गोष्ट या परवाच्या पाकिस्तानवरती केलेल्या हल्ल्यांच्या बाबतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात अग्निवीर ह्या प्रकल्प योजनेमध्ये जे सगळे तरुण भरती केल्या गेलेले होते त्यांचा फार चांगल्या पद्धतीनं वापर करण्यात आला, त्यांचा सैन्याला उपयोग झाला, त्याचे परिणाम पण दिसून आले. पण त्याला जे विरोध करणारे होते ना त्यांची आता काय भाषा आहे ते बघा. हे सगळे जे अग्निवीर योजनेला विरोध करत होते ह्या सगळ्या अग्निवीरांनी आत्ताच्या पाकिस्तान संदर्भातल्या या सगळ्या हल्ल्यामध्ये फार मोठी चांगली कामगिरी केली हे दिसल्यानंतर आता हे काय बोलतायत? आत्ता जे विकास कामांना विरोध करतायत, मी म्हणलं ना त्याच्यातल्या जे काही सगळे भ्रष्टाचारी प्रकल्प आहेत, जे काही सगळे नियम तोडून केले गेले त्याच्यावरती काय कारवाई व्हावी ह्याच्यात काही वाद नाही. पण जे जे सगळी विकास कामं आता किंवा शक्तिपीठ नव्हे सक्तिपीठ असं शीर्षक देऊन एका वर्तमानपत्राने अतिशय काय म्हणता येईल त्याला मोहीम चालवली ठरून ठरून आणि ठरून ठरून त्या बातम्या आता मोठ्या करायला सुरुवात केल्यात की ह्या शेतकऱ्याचा कसा विरोध आहे, त्या भागातल्या शेतकऱ्यांचा कसा विरोध आहे. म्हणजे हे बदमाश हे सांगत नाहीत हे सगळं करत असताना की कुठलीही ॲग्रिकल्चरल लँड, शेती जमीन ही जर सरकारला घ्यायची असेल तर समोरच्या शेतकऱ्याची परवानगी लागत नाही. ह्यांच्या सगळ्यांचे तथाकथित पुरोगाम्यांचे कुलगुरू, कुलपती, सर्वोच्च शिरोमणी पंडित जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान, त्यांचीही भारताला महान अशी देणगी आहे की शेतकऱ्याची जमीन शेतकऱ्याला न विचारता तुम्ही सहज काढून घेऊ शकता, सरकारी कामासाठी ॲक्विजिशन करू शकता आणि त्याच्या विरोधामध्ये सर शेतकऱ्याला कुठल्याही न्यायालयात जाता येत नाही. आज जे शक्तिपीठाला शेतकऱ्यांचा कसा विरोध आहे ह्याच्या मोठ्या मोठ्या बातम्या लावणाऱ्यांनी एकतरी बातमी कधी नेहरूंच्या विरोधातली लावली आहे का? याच बाबतीतली नाही लावली. कुठलाही प्रकल्पासाठी सरकारला जमीन, शेतजमीन अधिकृत करायची असेल तर शेतकऱ्याची परवानगी लागत नाही. शेड्यूल नाईनमध्ये केलेली घटना दुरुस्ती आहे आणि ती प्रत्यक्ष पहिली निवडणूक व्हायच्या आधीच एकोणीसशे एक्कावन्नला करून टाकलेली आहे. म्हणजे शेतकरी स्वातंत्र्याचा गळा, शेतकऱ्याचा संपत्तीवरचा अधिकार त्याच्यातून काढून घेतला. हे पुण्यकर्म महान पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलेलं आहे.
आज तुम्ही जेव्हा शेतकऱ्यांच्या म्हणजे हे त्यांची काय म्हणता येईल त्याला त्यांच्या स्वातंत्र्याचा घा काय गळा घोटणारा हा जी कायद्याची दुरुस्ती होती तिचाच वापर करून घेऊन आत्तापर्यंत काँग्रेसच्या सरकारने ज्या ज्या जमिनींचे अधिग्रहण केले त्याच्यामधले फक्त दोन तृतीयांश एक तृतीयांश जमिनीचा वापर सरकारने केलेला आहे. सरकारने शेतकऱ्यांकडून अधिकृत केलेली ह्या सगळ्या काँग्रेसी काळातली दोन तृतीयांश जमीन ही बिनवापराची पडून आहे. शेतकऱ्याकडून तर गेली बेभाव जमीन ती, तिचा वापरही काही प्रत्यक्ष झाला नाही. आता जेव्हा की शेतकऱ्याला चांगला मोबदला मिळतो आहे, बहुतांश शेतकरी त्याच्यासाठी तयार असताना सुद्धा हे केवळ देवेंद्र फडणवीस यांच्या द्वेषापोटी, मोदीच्या द्वेषापोटी त्याला विरोध करतायत. जसं आत्ता या पावसाने जो काही कहर केला त्याच्यामध्ये त्याचा एक फटका Mumbai च्या मेट्रोच्या नवीन प्रकल्पाला बसलं म्हणलं की यांची बोंब सुरू झाली. ही जी मानसिकता आहे ना ती मोठी विचित्र आहे. यापूर्वी Mumbai पावसानं किती आणि कशी तुंबत होती त्याच्या नेमकं उलट आता हे नवीन गव्हर्नमेंट अशा आल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आपत्ती दूर करण्याच्या बाबतीमध्ये किंवा पुन्हा पूर्ववत सगळी स्थिती होण्याच्या बाबतीमध्ये जी कामं केली जाते ती जास्त कौतुकास्पद आहेत. पण तसं न करता फक्त शिव्या देणे, फक्त बोंब मारणे इतकंच काम केलं जाते, हे आक्षेपार्ह आहे. ह्या अवकाळी आणि नंतर मान्सून लवकर आलेल्या भयानक अशा पावसातली ही वसंतवाणी. मे महिन्यातच नद्यांना ये पूर, दडपला ऊर सगळ्यांचा. उलटे फिरते निसर्गाचे चक्र, दृष्टी झाली वक्र कार्यदेवा. आसमानी संकट पेलणार किती, धसकिनी भीती मनामध्ये. रुपये विक्राळ वाहत्या पाण्याला, हादरा जिण्याला बसलेला. वाहून चालली माणसेनी गुरे, प्रयत्न अपुरे मानवाचे. दान देता देवा टोकका गाठतो, दान देता देवा टोकका गाठतो, पदर फाटतो माणसाचा. कांत म्हणे देवा थांबवा हा खेळ, तूच दे रे बळ सोसायाला, तूच दे रे बळ सोसायाला. जे आपण स्वतःहून ओढून घेतलेलं आहे असं जे सगळं सुलतानी संकट आहे, म्हणजे शासकीय पातळीवरचं भ्रष्ट कारभार, आराखडे चूक असणे, बिल्डर लॉबी, भ्रष्टाचाराला बळी पडणे, हे सगळं आपण एक भाग झाला ज्याला आपण सुलतानी म्हणतो. पण हे जे आसमानी संकट आहे, अवेळी पडलेला पाऊस आहे, जास्त पडलेला पाऊस आहे, गेल्या शंभर सव्वाशे वर्षामध्ये पडला नव्हता इतका पाऊस मे महिन्यामध्ये पडून गेलेला आहे. भर पावसाळ्यात जिथे पूर येत नव्हते ते आता मे महिन्यामध्येच यायला लागले. बीड जिल्ह्यामध्ये, लातूरमध्ये, या आमच्या मराठवाड्यातल्या काही दुष्काळी भागामध्ये सुद्धा इतका पाऊस पडलेला आहे की जो प्रत्यक्ष पावसाळ्याच्या काळात सुद्धा पडत नव्हता. हे जे निसर्गाचा असमतोल म्हणा किंवा थोडीशी बदललेली सगळी जी परिस्थिती आहे त्याला तोंड देण्यासाठीचं बळ आपल्याला मिळावं. आपत्ती व्यवस्थापनाची तर कामं चालूच आहेत. सरकारी पातळीवरचा भ्रष्टाचार त्याच्या विरोधामध्ये तर आपण सगळ्यांनी मिळून लढलंच पाहिजे, कुठल्याही पातळीवरचा का असेना.
पण जी विकासाची कामं आहेत त्या विकासाच्या कामांच्या बाबतीमध्ये तिथं आलेल्या अडचणी दूर करण्यासाठी तंत्रज्ञानच काम कामाला येणार आहे. उद्या जर कोणी असं म्हणणार असेल तर प-, पाणी गेलं, बाकीचं काही झालं म्हणून आम्हाला मेट्रोच नको, आम्हाला रेल्वेच नको, आम्हाला शक्तिपीठसारखा मार्गच नको, आम्हाला हे बाकीचे मोठे प्रकल्पच नको, तर ते आपल्याला अतिशय घातक असं ठरेल. विकास कामं झाली पाहिजेत, डोळसपणे झाली पाहिजेत, जी काही आपत्ती येते त्याचे निवारण झालं पाहिजे, तंत्रज्ञानाचा आधार घेऊन केलं गेलं पाहिजे. आपण सगळे ह्या पावसाच्या आपत्तीला तोंड देण्यासाठी आपापल्या पातळीवरती प्रयत्न करूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.